नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे पांडवलेण्याला. तर चला मी तुम्हाला दाखवतो वरती जाऊन पांडवलेण्या कशी आहे. मित्रांनो, आम्ही पांडवलेण्याच्या पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. चला आता आपण वरती जाऊया. मित्रांनो, आपण पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. तर चला आता आपण वरती जाऊ आणि पाहू पांडवलेण्या. मित्रांनो, पुढे पप्पा आहे, इकडं मी, आजी आणि पिऊ मम्मी मागे. पप्पा. तर मित्रांनो, बरेच वरती आहे पांडवलेण्या. तर आता आम्ही अर्ध्या पायऱ्या चढले, अर्ध्या पायऱ्या चढायच्या बाकी आहे. तर आपण लवकरच पोचू. आपण मित्रांनो, इकडून नाशिक कसं दिसतं, अजून इकडून नीट नाही दिसत आहे. वरती गेल्यावर सगळं पूर्ण संपूर्ण नाशिक आपल्याला दिसणार आहे. आपण मित्रांनो, आता पाऊस झाले म्हणून तिकडून पाणी येऊ राहिलं, हवा वरतून पाणी येऊ राहिलं.
G P S signal lost.
पप्पा आमच्या पुढे गेले, मी मी आणि आजी इकडे बाकी आहे. पण मित्रांनो, इकडून दिसतं बऱ्यापैकी. तर मित्रांनो, आता आम्ही वरती आलेलो आहे. हे पहा, इथे गेट आहे. चला आता आपण मध्ये जाऊ. तर मित्रांनो, आम्ही इकडे आलेलो आहे.
Head southwest on Ambad M I D C Service Road, Mumbai, Agra Highway.
या पण मित्रांनो, मध्ये खूप अंधार आहे आणि या इकडे आवाज कसा येतो. पण मित्रांनो, इकडे एक जुनी कळा आहे. या असे मोठे मोठे रूम आहे. नाही नाही, देव नाही, त्यांचे जुने काही ते बनवून ठेवेल त्यांनी. हा, आता काय झोपायला वगैरे करेल त्यांनी.
काय खाते वगैरे एक सारखी बनवली होती. हम्म त्या काय एक सारखी एकदम नीट बनवली होती. बघ इकडं त्याची काय खाते बनवली बाबा, छोटी छोटी खाते बाबा. इकडं खाते बनवले असं इकडं काही ठेवायला मस्त आहे. इकडं चला मित्रांनो, आता आपण दुसरं इकडं पाहू.
Head southwest on Ambad M I D C Service Road, Mumbai, Agra Highway.
टप्पीवाली ए पी हाय कर हाय. आपण मित्रांनो वरतून काय बरं पाणी येऊ राहिलं. आपण मित्रांनो
म्हणजे जाऊ दे, मग मी नाही जात. नको नको म्हणे, तुम्ही एवढं थकून आला जा वर. हा मला सांग. नाही नाही. ए व्हिडिओ नको घेऊ नाही. ओ ओ ते पुरीला घ्या. भीती वाटते का तुझी?
काय नाही. आपण मित्रांनो इकडे वरती जाऊन ये म्हणून सीडी टाकली झाड लोखंड वगैरे. बाबा आजी बी पाहू राहिली. चला आपण पाहून येऊ एकदा काय चालू आहे एकदा. तर मित्रांनो जुने इकडं घर सुद्धा बनवले होते.
चला याच्यामध्ये जाऊ. तर मित्रांनो, उजेड येण्यासाठी इकडे जाळी लावलेली आहे. हम्म उजेडासाठीच. मित्रांनो, इकडे बी एक घर तयार केलेलं आहे.
Head southwest on Ambad M I D C Service Road, Mumbai, Agra Highway.
पण मित्रांनो, इकडून संपूर्ण नाशिक दिसू राहिलं. पियू बाय बाय. तेव्हा मित्रांनो, तर मित्रांनो आपण त्या साईडला जाऊ आता.
ए आयुष,
चला मित्रांनो, आता आपण त्या साईडला जाऊ. पहा गेटच्या तिकडून. तर मित्रांनो, इकडं ना पाणी पाणी खूप जमा झालेलं, तिकडं मासे वगैरे सुद्धा आहे. मित्रांनो, फुल नाशिक सीन. हे पहा मित्रांनो, हे पाहतो.
नाही ते नाही माहिती बरं का मला, पाहिलेली नाही अजून. पळते नाही का तुम्ही दोघं? आई सरा तू आजी जवळ जा.
हात नको लावू काकू तिला.
मित्रांनो, आपण याच्या आत जाऊन पाहू. मध्ये बी खूप अंधार आहे, तर जाऊन पाहू आपण. मित्रांनो, खूपच अंधार आहे, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये सुद्धा काही दिसत नसेल. चला बाहेर जाऊ. इकडे सामान ठेवलेलं आहे.
पुढं पाय.
हा, सामानच ठेवलेलं आहे. हा, इकडं खाली तसंच आहे काय, तसंच आहे.
ए, खाली बरं खाली घे.
अरे हा, सारखंच काढून ठेवलंय त्यांनी.
सारखंच आहे सगळं.
राहत असतील का इकडं?
चल खाली उतर, चल उतर खाली, चल. काही नाही.
इकडे पहिले लोक राहत असतील का?
राहत असेल पाहिजे कोणीतरी. देवाचे पहिले. उतर खाली, उतर खाली, उतर खाली, उतर वर चढणार बाबा.
हे कशाच आहे बरं?
हा, ती देवाची.
हा, तर काय देवाचंच त्याला लागेल.
खाली उतर ग, तिला घे खाली.
चल ग खाली उतर. त्या काय ये ना खाली.
चला चला चला, काही नाही, चला.
चपला घालून आली का बाई तू? सगळं सारखंच आहे. काय त्यांनी तशाच रूम काढून ठेवली.
देवाचं चला, इकडं बघ, लागत नाही पाय.
हा, इकडे अशी कशी खिडकी काढली?
तिला खातायला
नाही नाही, खिडकी खिडकी
खिडकी पाय कशी.
पहिले मग चांगली कला करेल होती दगडाची. तर आपण आता खाली निघालो आहे पांडवलेणे पाहून. चला.
भुये ना पागल.